नमस्कार. गेल्या अनेक दिवसांपासून पालकमंत्री पदाचा विस्तार रखडला होता. शनिवारी रात्री पालकमंत्र्यांची घोषणा करण्यात आली होती. यामध्ये राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद मिळालं नाहीये. santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं नाही. बीड जिल्ह्यामधील चार स्थानिक आमदारांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. यामध्ये महायुतीचे आमदार सुरेश धस यांनी हे प्रकरण चांगलंच लावून धरलंय. मात्र आता पक्षातील नेत्यांकडूनच धनंजय मुंडे यांच्या विरोधात आवाज उठवला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिर्डी येथे अधिवेशन सुरू आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नवाब मलिक यांनी केलेल्या वक्तव्यामुळे खळबळ उडाली आहे. एका जिल्ह्यात सुरू असलेल्या प्रकरणामुळे पक्षाची बदनामी होतीये. लवकरात लवकर पक्षाच्या हिताचा निर्णय घ्यावा असं नवाब मलिक यांनी म्हटलंय. मलिकांच्या या वक्तव्याचा संबंध धनंजय मुंडेंसोबत जोडला जातोय. मलिकांच्या वक्तव्याचा धागा पकडत अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर निशाणा साधत राजीनामा तयार ठेवायला लावलाय. त्या म्हणाल्या, धनंजय मुंडे बीडची मातीची बदनामी तुम्ही केली, तुमच्या वाल्मिक कराडनं केली, सुदर्शन घुलेनं केली, विष्णू चाटेनंही केली. santosh deshmukh सारख्या निष्पाप माणसाच्या निर्घृण हत्येनं जाऊ द्या, बोलवत नाही. बीड जिल्ह्यातील दहशत संपवून ही माती पुन्हा पवित्र करण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्याच पक्षातील लोक आज अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी तुमच्या बीडबद्दल काय म्हणालेत वाचा. राज्यातील एका जिल्ह्यात सुरू असलेल्या प्रकारामुळे राज्यभर पक्ष आणि पक्ष नेतृत्व यांची बदनामी होतेय. या प्रकरणी लवकरात लवकर पक्ष नेतृत्व यांनी पक्षाच्या हिताचा विचार करत निर्णय घ्यायला हवा. आगामी निवडणुकांसाठी अशा प्रकारची बदनामी होणं पक्ष हिताचं नाही. धनंजय मुंडे, आता तुम्ही राजीनामा द्यायची तयारी करा, असं अंजली दमानिया यांनी ट्विट करत म्हटलंय.